नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी एकशे नऊ क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी पाच हजार सातशे एकसष्ट क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लालतूर. पुढील बाजार समिती कळंब, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी बावन्न क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लालतूर. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी तीस क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल.